नमस्कार मी पंजाब डक आज आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस मी माझ्या शेतामध्ये मा हे पंचेचाळीस दिवसाचा कापूस आहे आणि या ठिकाण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यात काय झालं की काही काही भागामध्ये इतका पाऊस झाला की ढगपुटी ढगपुटीसारखा झाला पण काही भाग आणखीन त्याच्यात देखील वंचित आहे आपण धाराशिव जिल्हा त्याच्यात वंचित झाला तिकडं पाऊस झाला लातूर जिल्ह्यात झाला बीड जिल्ह्यात झाला त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात झाला जालना जिल्ह्यात झाला पण आता ज्याच्यात याच्यामधून काही आणखी एक वंचित भाग राहिलेला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं पारोळा धुळे त्या साईडकडे पाऊस नाही तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन म्हणजे सत्तावीस जुलैपर्यंत तुमच्या इकडं म्हणजे आणखी पाच सहा दिवस पाऊस आहे तिकडं पडून जाणार आहे म्हणून ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी नांदेड जिल्ह्यामध्ये इथं बिदर कर्नाटक शेतकऱ्याचे फोन आले उमरी नायगाव तिकडल्या शेतकऱ्याचे धर्माबादच्या शेतकऱ्याचे फोन आले तिकडे पाऊस नाही तिकडे देखील ह्या ह्यामध्ये चार दिवसात आणखीन पाऊस पडून जाईल म्हणून काही चिंता करायची गरज नाही राज्यात म्हणजे आज तेवीसपासून तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जुलैपर्यंत राज्यात आणखीन वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत बदलत काही ठिकाणी जोरचा कुठं रिमझिम कुठं पेंडलता असा पाऊस पडणार आहे कुठं उडे नाले वाहणारा पडणार आहे कुठं शेतात पाणी साचणारा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात जरा आणखीन जरा पावसाचा जरा झुप्त माप असणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष कोकणपट्टीचा ते पाऊस माता ते कायमचं स्वरूपाचा ते कायमच राहणार आहे ती पाऊस जोरदार मध्ये तसाच राहणार म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस जुलैपर्यंत दररोज म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या वेग प्रकार वेगवेगळ्या वेग भागात दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे पण जोराचा पडणार आहे सगळ्या पिकांना जीवदान भेटणार असा पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात मी अगोदरच सांगितलं होतं की जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे सगळ्या शेतकऱ्याला पिकाला जुळजान ठरणार आहे म्हणून अंदाज सांगितला होता आणि तुम्ही पाहू शकता हे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस सुरू झालेला आहे आणखीन आज देखील म्हणजे तेवीस जुलैपासून तेवीसपासून आज देखील पावसाची व्याप्ती वाढणार आहे म्हणजे आ नांदेड भागाकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणजे देगलोरकडं देखील पडणार आहे त्या भागात पाऊस पडला नव्हता त्या भागात पडणार आहे तेलंगणात पडणार आहे अंधारात पडणार आहे इकडं अकपूर साईड लख पडला होता तिकडे देखील पडून जाणार आहे आणि जळगाव जामोद इकडे घाटाच्या खाली एक पडला नव्हता तिकडे देखील ह्या चार दिवसात पाऊस पडणार आहे म्हणजे ज्या भागात आतापर्यंत पाऊस पडलेला नाही त्या भागात ह्या चार दिवसात पाऊस पडून पडून जाईन शेतकऱ्याला जीवदान ठरणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि हे जे अंदाज दिलेला आहे हे माझा तीन बाय एक चा कापूस आहे तीन बाय एक मध्ये तुम्हाला सांगतो एकरी चार बॅग आता फक्त एकदाच खत दिलेला परत खत दिलेलं नाही आणि या ठिकाणी हे शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे राज्यात आणखीन परत एकदा सांगतो तेवीस जुलैपासून ते सत्तावीस जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडलेला नाही ज्या भागात पडलेला नाही तिथं देखील पाऊस ह्या पाच दिवसात पडून जाईल आणि शेतकऱ्याला पिकाला जीवदान ठरणारा पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला लगेच एकमेशी दिला जाईल धन्यवाद